संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कोयना धरणातून विसर्ग वाढला, कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात येत आहे. त्यामुळे पलूस तालुक्यात कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. कोयना धरण आणि इतर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आज 27 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजता कोयना धरणात 84.77 TMC, 80.54% पाणीसाठा होता. धरणात 54,801 क्युसेस पाण्याची आवक होत असून कोयना नदीपात्रात 23,000 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. यामध्ये पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेस आणि 6 रेडियल गेट्समधून 20,900 क्युसेस पाण्याचा समावेश आहे. गेल्या 24 तासात कोयना परिसरात 112 मिलीमीटर, नवजा येथे 152 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 202 मिलीमीटर अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर सांगली पाटबंधारे विभागाच्या पूर नियंत्रण कक्षाने दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 8 वाजता कृष्णा नदीवरील विविध पुलांजवळील पाणी पातळी खालीलप्रमाणे होती. कृष्णा पूल कराड येथे 16 फूट 8 इंच, बहे पूल 9 फूट 4 इंच, ताकारी पूल 23 फूट 8 इंच, भिलवडी पूल 22 फूट 2 इंच, आयर्विन पूल येथे 18 फूट, राजापूर बंधारा येथे 29 फूट 4 इंच आणि राजाराम बंधारा येथे 32 फूट 10 इंच. धरणातून पाण्याचा विसर्ग याप्रमाणे: कृष्णा पूल कराड येथून 29,926 क्युसेस, आयर्विन पूल येथे 26,241 क्युसेस, राजापूर बंधाऱ्यातून 69,333 क्युसेस आणि राजाराम बंधाऱ्यातून 33,516 क्युसेस पाणी विसर्ग सुरू आहे. वारणा धरणात 29.205 TMC पाणीसाठा असून येथून 13,530 क्युसेस पाणी सोडलं जात आहे. आलमट्टी धरणात 97.554 TMC पाणीसाठा असून त्याची आवक 60,160 क्युसेस आहे. सकाळी 8 वाजता आलमट्टीमधून 80,000 क्युसेस पाणी सोडलं जात होतं, परंतु आज सकाळी 10 वाजल्यापासून हा विसर्ग वाढवून 1,20,000 क्युसेसवर नेण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी न जाण्याचे आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे.